शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक.
सुटला सोळा सुटला आणि सोळा मध्ये एकूण सहा गाड्या लढत चालू आली. इकडे एकला मोहळ, दोनला कळवे, तीनला बोरगाव, चारला दहीगाव. लढत चालू आहे. आड्याल बोरगाव का पड्याल सदाशिवनगर. अतिशय सुंदर. वळवा मागा सतरा वळवा. गाडी क्रमांक सोळाचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शिवराजी श्रीराम पालवे सदाशिवनगर शिवम डेअरी दहीगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला संजीव ड्रायव्हर बंडगरखुरीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला P S I Shriram Palve Sadashivnagar Purandawade यांचा नंद्या पळाला आणि डावीला पळाला शिवम डेअरी फार्म दहीगाव यांचा पाखऱ्या पळाला. सुंदर गाडी पळवली संजू ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र.
या बैलगाडी क्षेत्रातला एक जुना नामवंत जॉकी संजय ड्रायव्हर बंडगरखुरीचा काळ गाजवला, परंतु मैदान मध्यंतरी अपघात झाला आणि अपघातामध्ये.